तिसरी परिषद झाली ती अहमदनगरला. ही परिषद वेगळ्या अर्थानं माझ्या स्मरणात आहे. त्यावर तो जो विषय होता तो महाराष्ट्राला परिचित असा विषय होता आणि तो म्हणजे सूर्याजी पिसाळ. म्हणजे सगळेच पेपर्स जवळजवळ 30-35 पानांचे पेपर्स आहेत. सूर्याजी पिसाळ आणि वाईची देशमुखी
हं.
या दोन गोष्टी म्हणजे सूर्याजी आठवली की वाईची देशमुखी आठवते आणि वाईची देशमुखी म्हणजे सूर्याजी पिसाळ. देशमुख हा प्राणी हा कसा इरसाल असू शकतो आणि त्याच्याकरता मराठा माणूस हा काय करू शकतो, काही अगदी फोर्ज डॉक्युमेंट्स, बनावट कागदपत्रापासून धर्मांतरापर्यंत ज्या गोष्टी शक्य होत्या त्या सगळ्या संत या सूर्याजी पिसाळने केल्या.
काहीही करू शकतो. काही
आणि महाराष्ट्रामध्ये ती सूर्याजी पिसाळ म्हणजे एक प्रकारे
वाक्प्रचारच झाला तो एक नंतर.
दगा देणारा, ज्याला आपण काय म्हणतो की फितूर, दगाबाज, हां, वाक्प्रचार.
फितूर, दगाबाज. मराठीत वाक्प्रचारच तयार झाला तो.
तर मी ती सगळी त्यावेळची कागदपत्र वाचत असताना माझ्या लक्षात आलं की हा रायगडचा त्यावेळचा किल्लेदार नाही आहे आणि त्याला रायगडचा किल्लेदार कसं बनवलं आहे, बखरीमध्ये आहे ना. आणि सरदेसाईसारख्या इतिहासकारानेही म्हटलेलं आहे की सूर्याजीनं दगा दिला रायगडला. तेव्हा सगळ्यांना परिचय असा त्याचा की वा हा दगेबाज माणूस वगैरे. मग मी असा त्याच्यात खोलात गेलो आणि बघितलं तर सूर्याजी पिसाळ हा रायगडावर नाही आहे. मग तो कुठं आहे? तो आहे झुल्फिकार खानाच्या, म्हणजे रायगडला वेढा देणाऱ्या मोगल सेनापतीच्या लष्करामध्ये.
दिला
आणि आमची तर इतिहासकार सांगतात की रायगडावर आहे, रात्रीचे त्यांनी दरवाजे उघडले, मोगल सैन्य आत आलं.
दरवाजे उघडून प्रवेश करून दिला.
पण रायगड पडला तो वाटाघाटीने पडला, रायगड गेला, मोगलांच्या ताब्यामध्ये रायगड गेला, हल्ला करून रायगड गेला नाही, तो वाटाघाटीने गेला.
जिंकला गेलेला नाही.
आणि ह्या वाटाघाटी करण्यामध्ये पुढाकार कोणाचा होता तर इकडं झुल्फिकार खान आणि तिकडे येसुबाई. आणि हा जो आहे, हा जो सूर्याजी आहे हा इथला स्थानिक आहे, म्हणजे त्याला वेअरअबाउट सगळे माहीत आहेत, प्रत्येक माणूस माहीत आहे, रायगडावरचा माणूस माहीत आहे, रायगडच्या सभोवतालचा माणूस माहीत आहे, महाराष्ट्रातला प्रत्येक सरदार त्याला माहीत आहे. हा राजकारणीच आहे हो, आज इथं तर उद्या तिथं. म्हणजे जे राजकारणामध्ये आज आपणाला दिसतं क्रॉसिंग the floor, इकडून तिकडं जायचं, एका रात्रीमध्ये मंत्रिमंडळ पडतं आणि दुसरा माणूस एकदम मुख्यमंत्री होतो, हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुद्धा आहे आणि मराठ्यांच्या इतिहासात सुद्धा याला पुरावे आहेत. तेव्हा इतिहास तसा फारसा बदलत नाही, बदलतं म्हणजे काय, फक्त स्वरूप बदलतं, माणसं फक्त बदलतात, माणसाची वृत्ती बदलत नाही.
माणसं बदलतात, घटना त्या सगळ्या, वृत्ती बदलत नाही.
नाही, आणि ती पॉलिटिक्समध्ये तर नाहीच नाही.
तेव्हा हा जो सूर्याजी आहे हा पाटील आहे, देशमुख नाही, तो पाटील आहे. आणि पाटलाचं म्हणून काय जे देणं असतं सरकारचं, तर वजईची वरात आली, म्हणजे वजई नावाचा टॅक्स किंवा जे काही हे असतं पेमेंट, ते द्यायची ह्याची ताकद नव्हती, म्हणून हा फरारी झाला. आणि फरारी झाला, अनायसे त्याला स्थान मिळालं, जुल्फिकार खानाचं फौज आलेलीच होती, तिथं जाऊन तो गेला आणि तो म्हणाला की मी मिळवून देतो की रायगड, मी रायगड मिळवून देतो. तर फुशारकी मारण्यामध्ये तर तो तरबेजच होता. माझे सगळेच ओळखीचे आहेत, येसुबाई साहेब ओळखीचे आहेत, शाहूराजे ओळखीचे आहेत, चांगोजी काटकर ओळखीचे आहेत. आणि मोगलांना सुद्धा असा मिडलमॅन स्थानिक माणूस हा लागतोच, त्याच्याशिवाय ह्या वाटाघाटी होत नाहीत.
स्थानिक माणूस पाहिजेच होता.
पुढे जेव्हा औरंगजेब आला राजाराम महाराजांच्या काळामध्ये, ताराबाई साहेबांच्या काळामध्ये, त्यावेळेला विशाळगडचा वेढा, पण त्याच्या अगोदरचा पन्हाळ्याचा आणि त्याच्या अगोदरचा सातारचा वेढा, ह्या 3-4 वेढ्यामध्ये आपण बघतो तर स्थानिक मराठी माणसं ही मिडल म्हणून असतातच, त्याच्याशिवाय हे कसं होणार?
स्थानिक माणसं जायचं सगळे
तर म्हणजे वाटाघाटीच होणार कशा? तिथला निरोप इकडं, इकडचा निरोप तिकडं, हे करणारे लोक लागतात. तसा हा सूर्याजी होता, हे मी त्याच्यामध्ये सिद्ध केलं. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच सिद्ध होत होतं. आणि हे सगळे म्हणजे आवाक झाले सगळे लोक हे सगळं ऐकल्यानंतर की या मुलानं हा वेगळंच काहीतरी मांडले. आणि मग मी त्याची सगळी कुंडलीच मांडली, हा कसा बदमाश होता, हा कुठंपर्यंत गेला, हा तारा ह्या राजाराम महाराजांना अनेक नाटकशाळा असत, त्या नाटकशाळेची मुलगी म्हणजे राजा कर्णाची बहीण आपल्या मुलाला केली.
केली, सून करून घेतले त्याला.
आता अगदी परवापर्यंत घरंदाज मराठा हा लेकावळीची कधीच सून करून घेणार नाही. हे मी आता त्या त्या स्ट्रेटामधून, त्या स्तरामधून आलेला माणूस आहे, मी तुम्हाला सांगतो. आजची गोष्ट वेगळी आहे, पण त्या काळामध्ये त्यानं लेकावळीची मुलगी करून घेतली, म्हणजे नाटकशाळेची मुलगी आपल्या लेकाला करून घेतली आणि त्याच्या मोबदल्यामध्ये वाईची देशमुखी. पुढे लक्षात आलं राजाराम महाराजांच्या हे असं असं फसवा फसवी करते वगैरे वगैरे, ताराबाईंनी वगैरे काढून घेतल्यानंतर त्याच्याकडून देशमुखी हा परत औरंगजेबाला जाऊन मिळाला. आणि अखबारात आता परवाच मी महाराणी ताराबाईंचं चरित्र रिवाईज करतोय, त्याच्यामध्ये एक नोंद आहे एका दिवसाची की सूर्या पिसाळ हा वाईचा पाईनघाट म्हणजे वाईचा देशमुख हा मुसलमान झाला.
एवढीच आहे. त्याला खिलतीची वस्त्रे दिली. हा मुसलमान झाला. आणि मग त्याचा जो खरा जो दत्ताजी देशमुख नावाचा जो त्याचा खरा देशमुख आहे वाईचा, तो आपल्या कैफियती म्हणतो की ह्यानं काय ठेवलंय सांगा ह्याच्यासाठी, ह्या वाईच्या देशमुखीसाठी ह्यानं जगातला कुठलाही उपाय शिल्लक ठेवला नाही. शेवटी तो मुसलमान झाला, परंतु झुटासारखा जाहीर झाला. झुटा म्हणजे खोटारडा.
खोटारडा ठरला,
मुसलमान होऊन सुद्धा त्याला ही देशमुखी मिळाली नाही शेवटपर्यंत.
मिळाले नाही.
हे वाचल्यानंतर लोकांना आवडलं, लोकांनी काही डिस्कशन वगैरे केलं. तिथं रावी ओतूरकर, आता मागच्या पिढीतल्या इतिहासप्रेमींना म्हणजे ओतूरकरांचा, आमची पिढी ओतूरकरांचा इतिहास वाचूनच शिकली, तुम्हाला ओतूरकर कदाचित माहीत नसणार.
पत्ररूप इतिहास ओतूरकरांच्या इतिहासावर,
रावी ओतूरकरासारखा म्हणजे त्यावेळेला ते 65 वर्षाचे असावेत, 65-70 वर्षाचे असावेत. ते म्हणाले मला जरा तुमचा तो वाचायला मिळेल का? म्हटलं अहो घ्या की हो काय. आणि त्यांनी तो वाचायला नेला, रात्रभर तो वाचला निवासानं, आणि दुसऱ्या दिवशी येऊन मला सांगितलं, पाठीवर थाप मारली, फार छान पेपर लिहिला तुम्ही. तर मला म्हणलं ओतूरकरासारख्या माणसानं मला म्हणजे ही ह्या ज्या शाबासकी मला मिळत गेल्या ह्यातून मी घडत गेलो. त्यांनी काही मला पदवी दिली, त्यांनी काही मला अनुदान दिलं वगैरे असं नाही. आणि त्यातून एक गोष्ट मी शिकलो की नवोदित जो संशोधक असतो त्याच्यामध्ये जर स्पार्क दिसला, त्याच्यामध्ये जर काही नवीन दिसलं, धडपड दिसली, तर त्याचं आपण कौतुक करायला पाहिजे.
तर त्याला कसं
कारण आपलं सुद्धा कुणीतरी असं कौतुक केलं म्हणून आपण इथपर्यंत आलो.
केलं म्हणून इथपर्यंत आलो आपण,
डॉक्टर वासी बेंद्रेंजी माझ्यावर एवढं प्रेम, माया म्हणा फार तर, की डॉक्टर आप्पासाहेब पवारांना त्यांनी मी वाचन करत असताना बोलवून आणलं. म्हणजे शिवाजी विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर, शिवाजी विद्यापीठातलाच हा मुलगा, आणि म्हणून त्यांच्यासमोर वाचन व्हावं म्हणून त्यांना ते बोलवून आणलं. डॉक्टर आप्पासाहेब पवार बसले आणि माझा पेपर झाल्यानंतर शांतपणे उठून गेले. एका शब्दानेही त्या पेपरबद्दल बोलले नाहीत. किंवा आम्ही परत कोल्हापूरला, आम्ही म्हणजे मी, डॉक्टर रावसाहेब आणि सशम देसाई, आम्ही STने गेलो होतो. आम्ही व्हाईस चान्सलर आपल्या गाडीने गेले होते. आम्ही सगळे परत आल्यानंतर तरी माझा पेपर त्यांनी मागून घेतला, त्यांनी वाचला आणि त्याला काहीतरी एक चांगला लिहिला आहे किंवा यातल्या काही त्रुटी आहेत किंवा असं जर झालं असतं तर मग मला असं वाटतं की मी ह्याच्यापेक्षा आणखीन काहीतरी केलं असतं.
असं काय झालं नाही.
कदाचित मी विद्यापीठातून बाहेरच पडलो नसतो.
आणि सगळं म्हणजे बाहेर पडायला काही वेगळी कारणं झाली, सोडून द्या. पण असं कधी मला मिळालंच नाही ना. असं जे मला मिळालं ते पुढे मिळालं जेव्हा मी विद्यापीठ सोडलं आणि जेव्हा मी कोल्हापूरच्या GKG कॉलेजमध्ये, गोपाळकृष्ण गोखले कॉलेजमध्ये आलो आणि ज्या कॉलेजचे प्रिन्सिपल MR साहेब होते, MR Desai, अगदी मुलासारखं म्हणजे पित्यासारखं प्रेम त्यांनी माझ्यावर केलं.
प्राध्यापक म्हणून गोखले कॉलेजमध्ये प्राध्यापक MR. Desai साहेब.
आणि मला म्हणजे एकदम मी भुकेलेला होतो ना. विद्यापीठामध्ये येऊन आम्हाला आणि कागदपत्राचं आमच्या पद्धतीनं, कुवतीनं, बुद्धीनं जे काय आम्हाला जमेल तसं जे संपादन केलेलं होतं ते बघायला पवार साहेबांना वेळच नव्हता. इतकं ते कामामध्ये गढून गेलेले होते. शेवटी आम्ही त्यांना रिमाइंड केलं की साहेब आम्ही काय केले जरा बघा. आणि मग त्यांनी एक दिवस आम्हाला बोलावलं. तो दिवस माझ्या आजही स्मरणात आहे आणि तो कधीही विसरला जाणार नाही. आम्ही त्यांच्या सॅक्स एक्सटेन्शनच्या बंगल्यामध्ये गेलो आणि आम्हाला असं वाटलं की आता आमच्या कामाचं खरं म्हणजे ॲप्रिसिएशन होणार, कारण एवढे कष्ट घेतले ते आम्ही निराळे संदर्भ शोधून त्याला हे हे करून वगैरे. आणि ते ह्याच्यामध्ये असायचे बंडी आणि विजार, आणि ती बदामाच्या आकाराचा गळा असायचा तो मला अजून आठवते. आणि तो चष्मा, आणि असा चष्मा काढणार आणि त्या बंडीच्याच एका कोपऱ्यानं चष्मा असा पुसणार आणि परत तो डोळ्याला लावणार. हे सगळं म्हणजे मला अगदी माझ्या मूर्तिमंत डोळ्यासमोर माझ्या सगळं दिसते ते काय.
दिसतंय समोर.
आणि जेव्हा काय बोलायचं असेल त्यावेळेला ते असं बोलायचे, म्हणजे त्या ह्याच्यावरून चष्म्याच्या वरून बोलायचे. आणि ते चष्म्याच्या वरून बोलणं म्हणजे फार <laughs> लागू पडतं समोरच्या माणसाला. ते काय तुम्हाला किती अनुभव आहे मला माहीत नाही आहे. ते सगळं बघितलं तर आम्ही ते दप्तर सोडलं आणि त्यांच्या हातात दिलं आणि त्यांनी उलगडलं. पहिलाच कागद, जसं मी पहिलाच शोधनिबंध वाचला. आणि पहिला शोधनिबंध कसा होता आणि ते जे कौतुक, तो जो आनंद होता तो कसा होता, तर पहिल्या बॉलला सिक्सर मारावी तर काय होईल, बरोबर ह्याच्या उलट अनुभव आला की पहिल्या बॉललाच दांडी उडाली तर काय होईल खेळाडूचं. तशी माझी अवस्था झाली.
पहिलाच पेपर, आणि तो मी केलेला होता. आमच्यात काय, माझं अक्षर आणि सशम देसाईचं अक्षर हे ओळखण्यासारखंच होतं. त्यांचं माझ्यापेक्षा सुंदर अक्षर होतं, जुन्या पिढीतले होते ते. काय, माझं अक्षर मोठं होतं आणि सगळे कागदपत्र मी भाषांतर करून आणलेले होते. त्यामुळं तळबीडच्या सगळ्या दप्तराचं संपादन मी केलेलं होतं आणि त्याला लीड्स जोडलेल्या होत्या. तर पहिली 3-4 ची पत्र होती, ती पत्र काय होती, तळबीडच्या देशमुख घराण्याविषयी, त्यांच्या देशमुखी वतनाविषयी. ह्याचं वर्ष जे होतं ते 1626-27 पहिल्या 3-4 कागदपत्रांचं. आणि आदिलशाही फरमान होती जे मी मगाशी सांगितले त्याप्रमाणे. तर पहिलं पत्र त्यांनी असं बघितलं, मी वर लिहिलेलं होतं की हे आदिलशाही फरमान अमुक अमुक म्हणजे इब्राहिम आदिलशहाने दिलेलं हे फरमान. हे सेतू माधवराव पगडीने आदिलशाही फरमानच म्हणून दिलं होतं. पण माझी बुद्धी काय किती असणार काय, तर मी म्हटलं की आपण त्याचं, साहेबांनी काय सांगितले की शोध घ्या, कोण आहे बाबा हा आदिलशाह कोण त्या काळात. मला वाटलं की असा आम्ही जर शोध घेतला तर साहेब खुश होणार आपल्यावर, कारण आदिलशाहचं नाव मी शोधून काढलं, त्या काळात कोण होता 26ला, इब्राहिम आदिलशाह होता. ते फार अवघड होतं, त्याच्यातला भाग नाही, पण तिथं तो दिला मी. मला म्हणाले हे अक्षर कोणाचं आहे, तर म्हटलं माझं आहे. इथं तुम्ही लिहिलेलं आहे की हे फरमान इब्राहिम आदिलशहाचं आहे. होय. ह्या कागदामध्ये इब्राहिम आदिलशहाचं नाव आहे? तर म्हटलं नाही. मग तुम्ही कसं काय दिलं? तर मी म्हटलं की ज्या अर्थी हे आदिलशहाचं फरमान आहे त्या अर्थी वाचकाच्या माहितीसाठी मी ते इब्राहिमचं नाव दिलेलं आहे. मला तुम्ही बौद्धिक शिकवता? अरे बापरे, हे मला काय कळेनाच. हे मला तुम्ही शहाणपणा शिकवू नका असं एकदम एकदम असं बोलले. हे मला ते इतकं अनपेक्षित होतं. बौद्धिक हा शब्द मला अजूनही आठवतो. मला तुमचं बौद्धिक ऐकायचं नाही म्हणाले. आता मग काय बोलणार हो? माझा चेहरा एकदम पडला. पडला म्हणजे कोसळला. पडला म्हणण्यापेक्षा पडला शब्द फारच सामान्य. आणि डोळ्यामध्ये पाणी आल्यासारखं झालं. ओके, कसं काय म्हणजे मी एका वेगळ्या अपेक्षेनं या ठिकाणी मला असं वाटलं की माझं कौतुक होईल, कौतुक बाजूलाच राहिलं. आणि मग तुम्हाला सांगतो, पुढं काय झालं हे मला अजिबात आठवत नाही. आज तास दीड तास आमचं काहीतरी डिस्कशन झालं असेल काय. पवार साहेबांच्या लक्षात आलं की ह्या पोराला लागलाय शब्द. आणि मी त्यावेळेला विचार करा, 25 वर्षाचा, 25-26 वर्षाचा मी ऐन तारुण्यामध्ये आणि त्या काळामध्ये वसंत कानेटकरांनी म्हटलंय का संभाजी महाराजांच्या संदर्भात, मला आता तो शब्द आठवत नाहीये, काही ग्रह पक्के असतात आणि काही असे म्हणजे एकेरीच असतं सगळ्या गोष्टी, म्हणजे अशा असं. आणि माझ्या आयुष्यामध्ये असा अपमान कोणी केलेला मला माहीतच नाही हो.
केलेला होता,
अपमान हा शब्द म्हणजे अपमान हा पहिल्यांदा खरं वास्तविक आज इतक्या वर्षांनी जेव्हा मी मागं बघतो सगळं, की त्यावेळेला काही का फार तुझा मोठा अपमान केला अशातला भाग नव्हता. He was a great administrator. आणि त्यांच्यामध्ये ते असे दररोज लोकांना हे करत असतील, फायर करत असतील, ते सवयच लागलेली असणार ना त्यांना, त्याच्यामध्ये तू सापडलास एवढंच. पण नाही, मी काही ते विसरू शकलो नाही. आम्ही बाहेर आलो, ते बाहेर आले आणि माझ्या पाठीवरून हात फिरवला. तर त्यांच्या ते लक्षात आलं की आपण
दुखावला गेलेला आहे.
प्रमाणापेक्षा जास्त दुखावले ह्याला, कारण माझा चेहराच बोलत होता. आणि माणसाचा चेहरा तुम्हाला सांगतो हा जेवढा बोलका असतो ना, त्याला शब्दांची गरज लागत नाही बऱ्याच वेळेला. आई जेव्हा जवळ घेते मुलाला त्यावेळेला ती काही शब्द वापरत नाही, तिची जी माया आहे तिच्या त्या
स्पर्शातूनच कळतं.
देहबोलीवरून, बॉडी लँग्वेजवरूनच लक्षात येते. तसं माझी जी बॉडी लँग्वेज होती ह्या बॉडी लँग्वेजवरून त्यांनी लक्षात घेतलं असावं असं मला वाटतं की ह्या पोराला आपण नको तितकं दुखावलेलं आहे. पण हे पोरगं विसरलं नाही हो, हेच आज मला दुःख आहे. आज मला दुःख याचा असं आहे की अरे तुम्ही एवढा मनाचा मोठेपणा दाखवायला पाहिजे होता की तुमच्यापेक्षा फार मोठे ते, तुम्ही अगदी तळाला, ते अगदी शिखराला पोचलेली, अशा माणसाने एखाद दुसरा शब्द जरी बोलला तरी तो तुम्ही थोडासा सहन करायला पाहिजे होता. हे आज वाटते, त्यावेळेला नव्हे. ते मी विसरू शकलो नाही. काही दिवसच नव्हे तर काही वर्ष मी विसरू शकलो नाही. आणि माझ्या लक्षात आलं की आपली सद्दी या ठिकाणची संपली आणि अशा ह्याच्यामध्ये मी काम करू शकणार नाही. माझं नुकतंच लग्न झालेलं होतं. पवार साहेबांनी बोलवले असं म्हटल्यानंतर आमच्या मिसेसच्या अंगावर काटा यायचा की काय होते, काय बोलतायत, आणि एकदम तडकाफडकी काहीतरी बोलले आणि राजीनामा दिला तर काय करायचं. आणि मी खरं सांगू का, माझी सांपत्तिक स्थिती त्यावेळेला तशी नव्हती. माझं जर घरचं बरं असतं, एक 2-4 एकर जरी जमीन माझी बागायत असती, I would not have tolerated.
जागा
मी अगदी स्पष्टपणे प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, मला परिस्थितीनं मला नमवलं. माझे आई वडील, वृद्ध आई वडील, मी नाही त्याचा बाऊ करून समजा जर मी नोकरी सोडली तर अवघडच होतं, अवघड होतं. आणि म्हणून ते सगळं सहन करायचं असं मी ठरवलं. आणि मग त्यातलाच एक किस्सा सांगतो तुम्हाला. घरातून बंगल्यामध्ये आम्ही काही दिवस हे बघितलं, नंतर म्हणाले तुम्ही गेस्ट हाऊसमध्ये या. आज सुद्धा ते गेस्ट हाऊस आहे आणि जिथं मॅनेजर बसतो आज, तिथं टिपॉय बिपॉय टाकून सगळी बसायची व्यवस्था केली. आणि तिथं आमचं ते सुरू झालं सेशन, कागदपत्र तपासायचं. कागदपत्र तपासायचं म्हणजे उलट तपासणीच हो पिंजऱ्यामध्ये. म्हणजे आम्ही आरोपी आणि पवार साहेब एक
जेलर.
जेलर नव्हे, एक विरोधी पक्षाचे वकील, अशा पद्धतीनं साधारणपणे ते असायचं काय. आणि डॉक्टर रावसाहेब मग आमच्याबरोबर यायला लागले. त्यांना सोपवलं होतं की ह्यांनी जे मराठी केलेलं आहे ते इंग्रजी तर्जुमा तुम्ही करायचा आहे. ते बिचारे, त्यांना वाटलं की आपल्या डिपार्टमेंटकडे काम दिले म्हणजे आपलीसुद्धा जबाबदारी आहे हजर राहायची, म्हणून ते हजर राहायला लागले. आणि एकदा काय झालं की डॉक्टर अभावितपणे हेतुताने डॉक्टर रावांनी आपल्या मनगटावरचं घड्याळ बघितलं साहेबांच्या. साहेब एवढे चाणाक्ष, त्यांना तो हे वाटला ना, अपमान वाटला ना. लक्षात आलं का? म्हणजे किती साध्या गोष्टी आहेत, किती साध्या गोष्टी शिकायच्या असतात. ते लगेच ताडकन म्हणाले, डॉक्टर राव तुम्हाला घाई दिसते, तुम्ही जाऊ शकता. फाडकन बोलले तो, नाही नाही तसं काय नाही, तसं काय नाही, नाही तुम्ही घड्याळाकडे बघितलं म्हणून सांगितलं. आता ह्याच्यावरून तुम्हाला पवार साहेबांचा स्वभाव लक्षात येईल. म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला सांगतो, पवार साहेब म्हणजे त्यांच्या नजरेला नजर काय लावताय तुम्ही. अशा ह्याच्यातून, अशा कडव्या शिस्तीमधून मी घडत गेलो, घडत गेलो. आणि मग असं झालं की एक दिवस हिस्ट्री डिपार्टमेंटला नवीन प्राध्यापक घ्यायचा म्हणून जाहिरात आली. डॉक्टर रावांना मी म्हणालो की मी ॲप्लिकेशन करू का? करा की म्हणाले, चांगली गोष्ट आहे, तुम्ही प्राध्यापकी इकडेही बघाल तिकडेही बघाल वगैरे, असं सरळ त्यांनी विचारायला. त्याला काय नाही हो, डॉक्टर पवारांचे विचार वेगळे, त्यांचे विचार वेगळे.
काय दरम्यानच्या काळामध्ये डॉक्टर रावांच्या विषयी तिथल्या काही लोकांनी साहेबांचे कान भरलेले होते, रजिस्ट्रार बाई त्यावेळेला होत्या, त्यांचे कान ते सांगून वगैरे, इतका सज्जन माणूस, पण त्यांच्याविषयी काही सांगितलं असावं असं वाटतंय राजकारणी विद्यापीठातलं, तर त्यांचे संबंध थोडेसे हे झाले होते. डॉक्टर रावांनी जाऊन विचारलं की पवारांना, त्यावेळी सगळे पवार म्हणायचे, पवारांना करू देत का ॲप्लिकेशन वगैरे? तर ते म्हणाले पवारांना मी लेक्चररसाठी घेतलेले नाही आहे, त्यांनी संशोधनाच्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. बार ते म्हटलं असं असं आहे. पण आमचे मेहुणे AD Shinde साहेब सांगलीचे, ते म्हणाले आपण असं करूया, वसंतदादांचं पत्र आणूया. वसंतदादा मुख्यमंत्री असावेत मला वाटतं त्यावेळेला. मी म्हटलं हो, वसंतदादांचं जरी पत्र आलं तरी इथं काही उपयोग होणार नाही, माझं ऐकणार नाहीत, उलट मला फार त्रास होईल.
तर हे ऐकणार नाहीत
नाही नाही म्हणाले, आपण प्रयत्न तरी करूया. काय आता मला माहीत आहे ना काय होईल ते, माझा अभ्यास होता ना त्यांचा. आणि ते ऐकलं नाही, त्यांनी वसंतदादांचं पत्र आणलं. वसंतदादांचं पत्र जोडून आम्ही ॲप्लिकेशन दिला.
प्राध्यापक पदासाठी.
हां, मग ते इंटरव्ह्यूला बोलवण्यापूर्वी इंटरव्ह्यूला बोलण्यापूर्वी एक स्क्रुटिनी कमिटी असते. त्या स्क्रुटिनी कमिटीमध्ये एक तरी आमचे डॉक्टर उपाध्ये होते, आणखीन कोणतरी होतं, असे 2-3 लोक होते. मग जेव्हा माझा आला ॲप्लिकेशन स्क्रुटिनी कमिटीसमोर, त्यावेळेला पवारसाहेब म्हणाले, हे बघा, हा कॅन्डिडेट आपल्या इथलाच आहे काय, आणि तो रिसर्च विंगला आहे, ह्याला शिकवण्याचा अनुभव नाही, आणि पण तरी पण त्यांची इच्छा इकडं येण्याची आहे. दुसरं म्हणजे ह्यांनी वसंतदादांचं पत्र आणलेलं आहे, एवढ्या मोठ्या माणसाचं पत्र, मी ह्या बाबतीत काही निर्णय घेत नाही, मी जरा 1-2 मिनटं जाऊन येतो अँटी चेंबरमध्ये, काय तोपर्यंत तुम्ही ह्याचा निर्णय घ्या. म्हणजे मी निर्णय घेतला असा त्याचा अर्थ.
असं व्हायला
आता एवढं सांगितल्यानंतर ती समिती काय निर्णय घेणार हे उघडच होतं, कारण डॉक्टर राव होते ना तिथं, ते त्यांनी मला हे नंतर सांगितलं.
निर्णय काय घ्यायचा ठरलेलंच आहे.
झालं, उडाला आमचं तिथं. आणि मग मला असं वाटतं की जेव्हा इंटरव्ह्यू झाले त्यावेळेला डॉक्टर PM Joshi होते. तर PM जोशींनी सहज विचारलं, अरे तू जयसिंगराव पवार नावाचा आपल्याकडे एक चांगला रिसर्च आहे, त्याला का तुम्ही घेत नाही? हे मला डॉक्टर रावांनी नंतर सांगितलं की तुमच्या नावाचा उल्लेख डॉक्टर PM जोशींनी केला काय. आणि मग ते सगळंच प्रकरण बाळगळलं आमचं. आमच्या लक्षात आलं की आता आपणाला इथं काही स्थान नाही, म्हणजे संपला विषय. आणि मी संशोधन क्षेत्रातून बाहेर पडायचा निर्णय घेतला. याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये अशी किती संशोधन केंद्र आहेत की इथं मी 5 वर्ष 10 वर्ष काढली तर मला जाऊन लगेच दुसरीकडे कुठे जाता येईल नाहीत असं.
दुसरीकडे जाता येईल,
म्हणजे मी जर राहिलो आणि जर उद्या हे बंद पडलं, कारण आप्पासाहेब पवार आहेत तोपर्यंत हे केंद्र हो.
इथंच राहावं लागेल तर इथंच, तर पुढं काय नाही,
आणि तसंच झालं पुढं. डॉक्टर राव गेले, त्याच्या अगोदर मी गेलो, त्यानंतर डॉक्टर राव गेले, त्यानंतर सशम देसाई रिटायर झाले, सशम देसाई रिटायर झाल्यानंतर केंद्र अस्ताला गेलं.
केंद्रच बंद पडलं.
मी काय करणार होतो? म्हणून मी काय म्हणत होतो की मला तुम्ही तिथे लेक्चरर म्हणून घ्या, मी तिकडचंही काम बघतो इकडचंही काम बघतो. पण ते त्यांना मान्य नव्हतं, त्यांना तुम्ही इथंच राहायला पाहिजे. मी मनात घेतलं होतं, त्यांनी काही ती ठरवलं असेल कदाचित, काही गोष्टी झाल्या असतील. मी ठरवलं की आता आपण बाहेर पडायचं. आणि मग मी ज्या ज्या ठिकाणी गेलो ते सुद्धा अनुभव मला असे आले की त्यातनं काही शिकता आलं.